विद्यार्थी आहे आणि हे आदित्य फत्तेपुरकर सर पूर्ण होळकरवाड्याचे व्यवस्थापक म्हणून ते काम बघतात. आणि या संदर्भात म्हणजे होळकरवाड्याची पार्श्वभूमी असेल किंवा इतिहास असेल, आतापर्यंत काय काय बदल झालेले आहेत या संदर्भात आपल्याला सर माहिती देतील. त्यांना विनंती करते उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीने की आपण आमच्या विद्यार्थ्याला होळकरवाड्याविषयी माहिती द्यावी.
सर्व विद्यार्थ्यांचं आणि प्रिन्सिपल मॅम आणि सर्व स्टाफचं पहिल्यांदा स्वागत. हा वाडा जो आहे तो अहिल्यादेवी होळकरांनी 1753 ते 1768 असं 13 वर्ष या वाड्याचं बांधकाम झालं. हा वाडा बांधायचा हेतू एकच आहे की त्यावेळेस वारकऱ्यांच्या सोयीसाठी राहण्यासाठी जागा नव्हती आणि नदीकिनारी अहिल्यादेवीने महाराष्ट्रामध्ये भारतभर 1600 वाडे बांधले. आणि हे वाडे काय त्यांच्या संस्थानापुरते मर्यादित नसून जिथे जिथे धार्मिक क्षेत्र ठिकाण आहे त्या सर्व ठिकाणी हे वाडे बांधले की त्या लोकांना तिथं सोय व्हावी म्हणून. गेल्यानंतर इथं अन्नदान व्हायचं आणि प्रत्येक ठिकाणी अन्नदान असायचं. गेलेल्या वारकऱ्यांना किंवा त्या यात्रेकरूंना, तीर्थयात्रेकरूंना जेवण, दोन टाईम राहण्याची सोय सगळी व्हावी. हे असं साधारण 40 वर्ष पूर्वीपर्यंत त्यांचं सगळं चालू होतं. आता ह्या 20-22 वर्षामध्ये अन्नदान बंद झाले, पण वारकरी येतात, राहतात, जातात, नामात्र शुल्क देतात स्वच्छता हे सगळं देखरेखीसाठी. पण त्या काळात शुल्कही घेतलं जात नव्हतं. राजरजवाडे त्याचा सगळा खर्च करत होते. ही प्रथा परंपरा अजूनही म्हणजे दक्षिण भारतामध्ये रामेश्वरपासून ते पेशावरपर्यंत, सोरटी सोमनाथ ते पशुपतीनाथ नेपाळपर्यंत एवढं मोठं विस्तीर्ण कार्यक्षेत्र आहे. यांनी बांधलेली मंदिरं म्हणजे आजही सुस्थितीत आहेत. 300 वर्ष, साधारण 275 वर्ष झाली या वाड्याला, तर अजूनही वाडा तसाच आहे. हे आहे लाकूड पूर्ण चंबळचं खोरं तुम्हाला माहीत आहे, MP आणि UPच्या मध्ये चंबळचं खोरं आहे. हे चंबळच्या खोऱ्यातून हे लाकूड ह्याच्यामध्ये टाकलं गुजरातच्या समुद्रामध्ये, तिथून ते रत्नागिरीला आणलं. रत्नागिरीवरून ते लाकूड इथं आणलं. ते लाकूड इथं आणताना बाजीराव पेशव्यांचं पत्र आहे की अहिल्यामाई हे पंढरपूर येथे होळकर वाडा बांधत आहेत भाविकांच्या सेवेसाठी, त्याला कोणत्याही प्रकारची जकात आकारू नये. हे पत्र अजूनही तिथं ब्रिटिश लायब्ररी पुण्यामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे वाडाचा संदर्भ कळतो की हा वाडा कधीपासून अस्तित्वात आला त्याचा. त्या वाड्याचं रचना अशी आहे, त्या वाड्याला 250-275 वर्षापूर्वीची भुयारी गटर योजना आहे. आज आपण भुयारी गटर योजना राबवतो, आपल्या पंढरपुरात आहे किंवा इतर ठिकाणी चालू आहे काम. 300 वर्षापूर्वी दूरदृष्टी पण आहे. आज हे समोरचं किचन आहे, हजारो लोक तिथं स्वयंपाक करतात, जेवतात, ते सांडपाणी जातं, पण अजून पण एकदाही चोकअप झालं नाही. आज दर 4 दिवसाला तुम्ही आता गृहिणी आहात काही लोक, तर तुम्हाला कळतं ते कसं जाम होतं सगळं. पण 300 वर्ष, 250-275 वर्षापासून हे कधी एकदा चोकअप झालं नाही. वाड्याच्या खाली 2 तळघर आहेत, तिकडं आणि इकडं.
आणि धान्याचे कोठार असायचे त्यावेळेस ठेवायचे ते वाडा. आणि वाड्याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे, नदीच्या अगदी चिटकून वाडा बांधला आहे आणि या वाड्यामध्ये अद्यापही पुराचं पाणी आलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी एवढं पाणी असतं, इथं पाणी येत नाही. म्हणजे वास्तुरचनेचं एक उत्तम उदाहरण आहे सगळ्या गोष्टीचं. या लाकडाला वाळवी लागत नाही, कीड लागत नाही. बाकीचे नदीकडेचे तुम्ही कुठलेही घरात जाऊन बघा, वाळवीने सगळे घरं खाल्लेले आहेत. एक तर त्यांनी संडासचे चौकटेसुद्धा सिमेंटचे केलेले आहेत म्हणजे, आणि फायबरचे दरवाजे केले आहेत, परंतु इथे ह्या लाकडाला वाळवी लागत नाही बाकीच्या. म्हणजे एवढी दूरदृष्टी होती ते काम करताना की आपण ते विचार करू शकत नाही. हा वाडा बांधतानाच त्यांनी राम मंदिर बांधलं. अहिल्यादेवीने जिथे जिथं मंदिरं बांधली ती सगळी महादेवाची मंदिरं बांधली. पंढरपुरातले एकमेव राम मंदिर बांधले. याचा इतिहास असा आहे, त्या वाड्याचा पाया खोदत असताना इथं मारुतीची मूर्ती सापडली. अहिल्यादेवीने महादेवाची पिंड आणि नंदी बसवायला गोकर्ण महाबळेश्वरनं इथं आणलं होतं बसवायला, परंतु इथले पळशीकर दिवाण होते, त्यांनी पत्र लिहिलं अहिल्यादेवींना की मारुतीची मूर्ती सापडली आहे तर पुढील आदेश व्हावा. तर अहिल्यादेवींनी एक पत्र लिहिलं, ते पत्रही अजूनही आहे, ज्याचा भक्त सापडला त्याचा देव बसवण्यात यावा म्हणून ते पत्र.
Oh, yes.
मारुती सापडला म्हणून राम लक्ष्मण सीतेची मूर्ती बसवली. म्हणजे आणि अहिल्यादेवींची मूर्ती आणली ती महादेवाची, ती साईडला ठेवली इथं पिंडी म्हणून साईडला. इथं रामनवमी ते गुढीपाडवा 9 दिवसाचा किरणोत्सव असतो. जसं महालक्ष्मीला किरणोत्सव पडतो तसं गुढीपाडव्याला पहिल्या दिवशी वर्षाच्या मराठी वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्यकिरण चालू होतं आणि रामनवमी बरोबर रामनवमीला रामाच्या चेहऱ्यावरती सूर्यकिरण पडतं. म्हणजे वास्तुरचनेचा उत्तम नमुना आहे अजूनसुद्धा, आणि अजूनसुद्धा ही प्रथा परंपरा चालू आहे. तुम्ही जर रामनवमी ते गुढीपाडवा 9 दिवसात आला तर तुम्हाला पायापासून सूर्यकिरण चालू होतं, सीतेच्या चेहऱ्यावरती, लक्ष्मणाच्या चेहऱ्यावरती आणि शेवट दिवस रामाच्या चेहऱ्यावरती सूर्यकिरण पडतं.
Oh, wow.
उगवलेलं पहिलं सूर्यकिरण. म्हणजे असं पद्धतीने रचना आहे. तुम्ही बघितलं असं तुम्हाला दाखवतो होतो पलीकडचा भाग सगळा. वाड्याचे दोन भाग आहेत, एक पुढचा भाग तो पडझडीत झालेला आहे, कारण त्याची काय कोर्ट मॅटर चालू असल्यामुळे त्याचं काय दुरुस्त करता येत नाही, आणि पाठीमागचा भाग हा संस्थांच्या ताब्यात अद्यापही आहे. म्हणजे अजून तुम्हाला वाड्याची रचना हे सगळं वरचं नवीन बांधकाम आहे, इकडं जुनं बांधकाम आहे. इथून डायरेक्ट इथं एक भुयार दाखवतो, इथून एक भुयार आहे, ते थेट विठ्ठल मंदिरात निघतं.
Oh.
म्हणजे पूर्वी विधवा स्त्रिया रस्त्याने जात नव्हत्या, तर अहिल्यादेवींचं वास्तव्य एक महिना या वाड्यात होतं.
Mhm.
त्यावेळेस ते पुढं मशाल घेऊन ते तिथून विठ्ठल मंदिरात दर्शनाला जायचे. अहिल्यादेवी एक महिना इथं वास्तव्य होतं. गुढीपाडव्याला वास्तुशांती झाली या वाड्याची 1754च्या 68च्या, आणि अहिल्यादेवी एक महिना वास्तव्य होते इथं. अहिल्यादेवी जाताना स्वतःच्या अंगावरचे सर्व दागिने रुक्मिणीला अर्पण करून गेले. म्हणजे त्यांनी आणि त्यामध्ये बडव्याने एक पत्र लिहिलं की याचा योग्य वापर झाला पाहिजे, अन्यथा आपल्याला शासन करण्यात येईल. म्हणजे ते तेवढ्या त्यांच्या धमकही होती की तुम्ही जर याचा गैरवापर केला या दागिन्याचा तर तुम्हाला दंड शासन करण्यात येईल म्हणून. म्हणजे दोन्ही पद्धतीने त्यांनी एक धर्मकारण आणि एक प्रशासन कसं चाललं पाहिजे, एक आदर्श महिला म्हणून त्यांनी कसा कारभार केला. 29 वर्ष त्यांनी राज्य केले.
एक 29 वर्ष एका विधवा महिलेने राज्य करायचं ह्या देशात त्या काळी. आणि मल्हार होळकर जाताना त्यांनी जी 4 आणे संपत्ती ठेवली होती ती त्यांनी 1 रुपया केली, म्हणजे 75 पैसे संपत्ती वाढवली. त्यांचा दरारा एवढा होता की त्यांची अनेक उदाहरणं तुम्हाला उत्तर प्रदेशमधले 12 जिल्हे, राजस्थानमध्ये 12 जिल्हे त्यांच्या आधिपत्याखाली होते. म्हणजे महाराष्ट्रातली एक चौंडी गावची एक बारकी मुलगी इंदोरची राजकन्या झाली आणि पुढे 29 वर्ष राज्यकारभार चालवला. त्यांच्या पाऊल खुणा आहे तुम्हाला रामेश्वर कन्याकुमारीपासून ते गोकर्ण महाबळेश्वर ते डायरेक्ट पंजाब पेशावर पाकिस्तानपर्यंत, सोरटी सोमनाथाचं मंदिर ते पशुपतीनाथ नेपाळपर्यंत अनेक मंदिराचे जीर्णोद्धार केला त्यांनी. अहिल्यादेवींना पुण्यश्लोक का म्हणलं गेलं याचं एक व्याख्या आहे. गजनी ज्यावेळेस भारतात आला, मोहम्मद गजनी, त्यावेळेस त्यांनी सगळ्यात पहिले काय फोडलं असं तर काशीचं मंदिर फोडलं. काशीचं मंदिर फोडलं, त्यांनी जी महादेवाची जी पिंडीचं लिंग आहे ते लिंग फोडून त्यांनी हातोड्याचे घाव घालून ते फोडलं. तिथून पुढे 400 वर्ष ते कुठल्याही ब्राह्मणाने किंवा तिथल्या पंड्याने पुजाऱ्याने ते बसवायचे डेअरिंग केलं नाही, कारण सगळे मुस्लिम शासन होतं. मग अहिल्यादेवी जेव्हा लग्न झाल्यानंतर तिथे गेल्या दर्शनाला, तेव्हा त्यांनी ते विचारलं की बाबा हे लिंग कुठं आहे, तर त्यांनी सांगितले की असं असं आहे आणि शासन म्हणजे मुस्लिम शासनाला घाबरून कोणी ते बसवा डेअरिंग करत नाही. आम्ही राजाची परवानगी घेतली होती अकबराची आणि ते बसवायचा प्रयत्न केला, पण जे आम्ही केलेले इथं पडलेत वरचे एक माप घेऊन केलं, एक तर कमी तर होतं किंवा एक तर जास्त तर होतं, तर ते बसत नाही आहे, असे ते 10-15 तिथं पडले होते. आणि अहिल्यादेवीने तिथलं जे एक उचललं ते ठेवलं आणि ते बरोबर बसलं. म्हणजे ते त्यावेळेस अयोध्येत धर्मसंसद भरली. भारतातील हिंदुस्थानातील त्या काळातील सगळे पांडे आणि ब्राह्मण लोक एकत्र आले आणि त्यांनी अहिल्यादेवीला त्यावेळेस पुण्यश्लोकी पदवी दिली. पुण्यश्लोक पदवी का आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी का म्हणतो आपण? ही पुण्यश्लोक पदवी भारतात जगात 3 लोकांनी दिली, राजा नळ, राजा युधिष्ठिर, नंतर अहिल्यादेवी. म्हणजे ज्यांचं नियती न्याय धर्माने जो राज्यकारभार करतात, प्राणी मात्रापासून मनुष्य प्राण्यापर्यंत ज्याच्यावर समान हक्क न्यायप्रमाणे वागणूक देतात त्याला पुण्यश्लोक म्हणतात. त्या न्यायाप्रमाणे अहिल्यादेवीला धर्म परिषदेने पुण्यश्लोकी पदवी दिली आणि ते अजरामर झाले लक्षात ठेवा. म्हणजे त्यांचा राज्यकारभाराचा हातखंडा आहे. त्यानंतर कोणालाही म्हणजे त्यांच्यासारखं काम करायला जमलं नाही. आपल्या राज्यापुरतं कोणी काम करतं, आपण आपल्या गावापुरतं काम करतो, पण अखंड हिंदुस्थानसाठी अखंड भारतासाठी कोणी काम केलं असेल तर एकमेव पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आहे. तुम्ही चौंडीला जाऊन या, त्यांचं जन्मठिकाण आहे ते बघून या. महाराष्ट्रामध्ये अनेक त्यांच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पण तुम्ही विठ्ठल मंदिरात गेला तर सभा मंडपामध्ये आत गेला, नामदेव परिवार आत गेल्यानंतर तुम्हाला 2 दीपमाळा दिसतात. ते दोन्ही दीपमाळा अहिल्यादेवी होळकरांनी बांधल्या.
म्हणजे कुठे गेला त्यांचं तर त्यांनी केलेल्या कर्माची तुम्हाला तिथं दिसणारच, त्यांनी काय काम केलं ते. त्यामुळं असं कुठलं मंदिर नाही. आणि अहिल्यादेवीचे महेश्वर संस्थान जे आहे, इंदोर त्यांचं पहिलं राजधानी होती. नंतर विधवा झाल्यानंतर त्यांनी सगळं संस्थान त्यांनी इंदोरला महेश्वराला नेलं, नर्मदा नदीच्या काठी. अजूनही तुम्ही कधी गेला तर महेश्वरला जाऊन बघून या, राजवाडा त्यांनी बांधलेला, ते सगळं त्यांनी केलेलं. तर तिथं मुस्लिम समाजाचे विणकर लोक आहेत. त्या मुस्लिम समाजा लोकांना मस्जिद बांधून दिली, ईदग्यासाठी मैदानं राखीव ठेवली त्यांच्या राज्यामध्ये. म्हणजे नुसतंच हिंदूसाठी.
प्रसारक मंडळ संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर येथून आम्ही सर्व विद्यार्थिनी होळकर वाड्याला भेट द्यायला आलो. याच्यामध्ये संतोष सर आणि आदित्य सर यांनी आम्हाला मुलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनस्वी त्यांचा आभार. आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्या पांढरे मॅडम यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, तसेच महाविद्यालयाचे सर्व शिक्षक यांनी सर्वांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचा आभार. आणि वेळात वेळ काढून आपण सर्व इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्व विद्यार्थिनींचं आभार. असं म्हणतात की आभार हे परक्यांचं मानायचं असतं, आपल्या लोकांचं नाही. म्हणतात ना, आभाराचा भार कशाला, स्वागताचा हार कशाला, आभाराचा भार कशाला, स्वागताचा हार कशाला, प्रेमाचं घर बांधताना हृदयाला दार कशाला, हृदयाला दार कशाला. आणि याबरोबरच हा कार्यक्रम मान्यवरांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.